नमस्कार दर्शकांनो, Marathi Shala presents खास आपल्यासाठी. चला शिकूया इंग्रजी आपल्या शाळेत. नमस्कार मित्रांनो, मराठी शाळेत परत आपल्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी फार मोलाचं सहकार्य आपल्या Marathi Shala या चॅनलला लाभते, त्याबद्दल मी मनस्वी आपला आभारी आहे. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढे त्यामध्ये कमेंट करा. चांगली करा, वाईट करा, इच्छा आपली आहे. फक्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपला गेला पाहिजे. मराठी शाळेला म्हणजे आपल्या मराठी शाळेतील व्हिडिओ जे आहेत ते आपल्या पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत गेले पाहिजे. ठीक आहे ना. <clears throat> आपण आपल्या वेळेत व्हिडिओ बनवतो, फक्त एवढंच आहे की आपल्याला ज्या संकल्पना कळतात त्या आपण मुलांपर्यंत, पालकांपर्यंत नेल्या पाहिजे. ठीक आहे, ओके. आता आजचा व्हिडिओ सुरू करूया. हे आपल्याला माहिती आहे, येस. हे काय आहे, काय असेल हे? हो, येस, नक्की आहे. हे आहे पॅड. हे काय? पॅड. आपण जेव्हा पण परीक्षेला जातो, पहिलीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत या गोष्टीचा वापर आपण करतो. तर आपण आज याच गोष्टीचा वापर करून आपला आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. इंग्रजी सिरीजचा आजचा आपला हा व्हिडिओ आपण पॅडला समर्पित करणार आहोत, सगळ्यांचा आवडीचा पॅड. ठीक आहे, चला आपण जाऊया आजच्या व्हिडिओकडे. या ठिकाणी आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण ही काढली पॅडची ड्रॉइंग. ठीक आहे ना, ठीक आहे. या ठिकाणी पॅडची ड्रॉइंग आणि हा ॲप या ठिकाणी क्लिप असेल, असं असेल. ठीक आहे, हा आहे आपला पॅड. या ठिकाणी आपल्याला पॅडची स्पेलिंग तयार करायची आहे. कोणी तयार करायची आहे? विद्यार्थ्यांनी. ठीक आहे ना, ओके. आता या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीची स्पेलिंग सांगणार नाही, मी तुम्हाला सांगणार शेवटची स्पेलिंग ए आणि डी, ए आणि डी. आता ए डी याचं नाव आपल्याला मराठीत माहीत आहे, पॅ ड. ठीक आहे ना, पॅ ड. प पासून आलं. कशापासून आलं? प पासून. मग प या अक्षरासाठी इंग्रजीमध्ये एक अक्षर आहे, ते कोणचं आहे? कोण सांगेल? कोण सांगेल? येस, बरोबर आहे, पी. प साठी इंग्रजीमध्ये काय आहे?
पी काय आहे? पी. या ठिकाणी आपण त्याला दोन वेळेस का करतोय की ते व्यवस्थित आपल्याला दिसावं. पी, पी पासून शब्द झाला पॅड. पी पासून काय शब्द झाला? Pad. P A D pad. ठीक आहे ना. आता पहा, P A D pad, P A D pad. जर हा आपण पी लपवला तर काय राहतं? ए आणि डी. तर त्याचं नाव काय होईल? ॲड. काय होईल? ॲड. तर आपण त्याचेच या ठिकाणी शब्द बनवतोय ए आणि डी. हे जर आपण शेवटी लावलं तर ॲड, ॲड या प्रकारे उच्चार होतो आणि त्याच्या पुढे आपल्याला एक एक अक्षर लिहायचं आहे. तर ए डीच्या अगोदर, ए आणि डीच्या अगोदर जर पी लावला तर शब्द झाला P A D pad, pad. Okay, ठीक आहे. ही संकल्पना आपल्याला कळालेली आहे. तर आता मी तुम्हाला काही अक्षरं देतो, तुम्ही त्याचे काय बनवायचे? शब्बाश, व्हेरी गुड. आता तुम्ही त्याचे शब्द बनवायचे आहेत. कोण कोण बनवणार मराठी शाळेत? इंग्रजी शिकायला आवडतं ना आपल्याला? हो, पण कोणत्या शाळेत? आपल्या शाळेत, मराठी शाळेत, बरोबर आहे. तर इथं ए आणि डी तुम्ही लावा. आज ए आणि डी तुम्ही लावा. मी फक्त तुम्हाला शब्द देतो. पहा, सॉरी अक्षर देतो बी. आता त्याला ए डी लावा, काय शब्द झाला? तुमचं नाव का माझं नाव? B A D bad. आपल्या दोघांचंही नाही आहे, कोणाचंच नाही. बॅड म्हणजे तुम्हाला माहिती आहे बॅड. त्याच्यानंतर सी, सी पासून बनवा C A D CAD. D पासून बनवा डी ए डी, बोला बोला, डॅड. इंग्रजीमध्ये डॅड म्हणतात. आपण त्यांना बाबा म्हणतो, पप्पा म्हणतो, हे की नाही, वडील म्हणतो. D A D dad. त्याच्यानंतर आता सध्या जे चालतं त्याला म्हणतो fad, F A D fad. F A डीचा शब्द तुम्ही बनवा, ठीक आहे, फॅड. त्याच्यानंतर एच, एचचा शब्द बनवा, एच ए डी हॅड. बनवणार तुम्ही, ठीक आहे. आता एलचा शब्द बनवा, LAD बोला, LAD lad, बरोबर आहे. आता एमचा शब्द बनवा, बनवणार का नाही? ठीक आहे. MAD बोला, मॅड. पुढे आणखीन आपल्याला शब्द बनवायचे आहेत, तुम्ही बनवणार ना? ठीक आहे, बनवा. आता PAD pad तर या ठिकाणी झालेला आहे पी पासूनचा. आता आपल्याला पुढचा बनवायचा आहे एस. एसचा शब्द बनवताना या ठिकाणी तुम्हाला सिम्बॉल लक्षात येईल. बघा, सॅड, एस पासून सॅड. आपण कधीही सॅड व्हायचं नाही, दुसऱ्यालाही करायचं नाही, फक्त शब्द लक्षात ठेवायचा. SAD sad. आता टी पासूनचा शब्द बनवूया. TAD tad, TAD tad. लक्षात आले सगळ्यांना? बनवले तुम्ही? नंतर बनवणार. ओके, ठीक आहे. व्हिडिओ पहा, नंतर बनवा, पण नक्की बनवा. या ठिकाणी एक परत दाखवतो मी. बी आहे, त्याला ए लावला, त्याला डी लावला, बॅड. आता पुढचं तुम्ही लावा ना, ठीक आहे. माझे हात दुखू लागलेत नाही, तुम्ही प्रॅक्टिस करा म्हणून ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपण शब्द बनवलेला आहे, PAD pad. अशा प्रकारे तुम्ही या अक्षरांचे शब्द बनवा, आणखी बनवा. व्हिडिओ पहा, आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या शाळेमध्ये, आपल्या घरी अशी प्रॅक्टिस घ्या. जास्त काही नाही आहे, तीन तीन अक्षरांचे शब्द आहेत, आपण शिकू शकतो. का शिकू शकतो? कारण आपण मराठी शाळेत आहोत, याचा आपण वापर करतो. याच्यापासून का नाही शब्द बनवायचे? बनवा. बनवले? ओके, ठीक आहे. आजचा व्हिडिओ नक्की शेअर करा. मी मराठी, माझी शाळा मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत रहा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर please share, subscribe and comment. धन्यवाद.